त्याच्या सूचना ज्या आहे त्या आम्ही आता निवडणूक आयोगाला करायला जातोय. Thank you.
Bala Nandgaonkar sir, तुम्ही दिल्लीत आलायत आणि
नांदगावकर सर,
आता एक
बरोबरच काँग्रेस पण इथे आहेत, तर काय युती पुढे कंटिन्यू होणार आहे का, युती होणार आहे का, हेही
एक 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 छोटे छोटे.
नाही,
म्हणजे आघाडीमध्ये मनसे.
समजायचं.
युतीच्या संदर्भामधली जी काही घोषणा करायची असेल, जे काय असेल त्या बाबतीमध्ये सन्माननीय Raj Thackeray साहेब हेच त्याचा निर्णय घेऊ शकतात. आम्ही आज इलेक्शन कमिशनला भेटायला आलेलो आहोत आणि election commissioner, chief election commissioner आणि इतर दोन इलेक्शन कमिशनर यांना भेटून जी काही आमची मागणी आहे की संपूर्ण जे याद्या आहेत त्या शुद्धी होऊन त्याचं निष्पक्षपणे त्यांची चाचपणी झाली पाहिजेत आणि निवडणूक तुम्ही घ्यायला आम्हाला काय हरकत नाही. परंतु आमचं ऑब्जेक्शन आहे, आता मोर्चा जो झाला त्या मोर्चामध्ये आपण जर पाहिलं तर बरेचसे पुराव्यानिशी गोष्ट आम्ही दिलेल्या आहेत. लोकशाही मार्गाने आम्ही इलेक्शन कमिशनला दोन वेळा भेटलो. मुंबईच्या इथे बसणारे सन्माननीय दिनेश वाघमारे आणि सन्मान चोकलिंगम या दोघांना वेगवेगळे भेटलो. त्याच्यानंतर आम्ही एकत्रितपणे भेटलो. त्याच्यानंतर आम्ही निवेदन दिली त्यावेळेला. त्याच्यानंतर पुन्हा मोर्चाही काढला. म्हणजे संविधानाच्या याच्याप्रमाणे लोकशाही मार्गाने आम्ही सगळे गोष्टी केलेल्या आहेत. आणि आता इलेक्शन कमिशनर जे आहेत, केंद्रीय निवडणूक आयोग, त्यांनाही आम्ही भेटतोय आणि त्यांना आम्ही विनंती करतो की जोपर्यंत तुम्ही संपूर्ण याद्या व्यवस्थित होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका.
साहेब, पण एक असं आहे की
राजसाहेबांची पण हीच भूमिका आहे की याद्या स्वच्छ झाल्याशिवाय वर्ष गेलं तरी चालेल, पण निवडणूक नको, असं त्यांचं म्हणणं.
बिलकुल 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 आमची भूमिका ती स्पष्टपणे आहे आणि त्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. कारण काय कसं आहे, इंटर असेंब्ली, इंटर डिस्ट्रिक्ट याच्यामध्ये आणि इंटर स्टेट अशा या सगळ्या गोष्टीमध्ये गोंधळ आहे आणि तो बऱ्याच गोष्टी आम्ही निदर्शन आणून दिले आहेत, त्याचे प्रूफ पण दिलेले आहेत.
साहेब, एक प्रश्न असा आहे की भाजपने काल आरोप केला की मुस्लिम मतदारांची दुबार नावं असली तर त्याकडे दुर्लक्ष होतं.
आशिष शेलारांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन नावच वाचून दाखवलं.
आशिष शेलारांनी.
मला साधं कळत नाही. आम्ही ज्या याद्या दिल्या त्या याद्यामध्ये सर्वच इथं कुठल्या धर्माचा विषय येत नाही, हिंदू मुसलमान, कुठली जात कुठली पोटजात तो विषय येत नाही. याद्या शुद्ध करायच्या म्हणजे सगळ्या त्याच्यात कुठलेही मतदार असतील ते डुप्लिकेशन त्याचं असेल तर ते सगळं साफ करून घ्यायला पाहिजे.
विषय डायव्हर्ट करण्यासाठी त्यांच्याकडनं असं.
आता ते आम्ही काल उद्धव ठाकरे साहेब बोलले त्याप्रमाणे आम्ही आशिष शेलारांचे आभारी आहोत की त्यांनी कबुली एक प्रकारे आता दिलेली आहे म्हणून. Thank you.
Thank you sir, thank you.
तर केंद्रीय निवडणूक आयुक्तांची भेट घेण्याआधी बाळा नांदगावकर यांची ही प्रतिक्रिया. लोकशाही मार्गाने राज्य निवडणूक आयोगाची भेट घेतली आणि याद्या स्वच्छ झाल्याशिवाय निवडणुका नको अशी मागणी केंद्रीय निवडणूक आयुक्तांकडे करणार असं या शिष्टमंडळाचं म्हणणं आहे.